नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत. dahihandi उत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. सध्या आपण कल्याणमध्ये आहोत आणि कल्याणच्या सदानंद चौकात आपण आता आहोत आणि भाजपतर्फे इथे अगदी मोठ्या प्रमाणात ही dahihandi उभारण्यात आलेली आहे. अतिशय अगदी संपूर्ण नियोजन आयोजन जे आहे ते व्यवस्थितरित्या आहे. आपल्यासोबत आहेत भाजपचे कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील सर. त्यांच्याशी आपण या dahihandi उत्सवाच्या आयोजनाबाबत माहिती जाणून घेणार आहोत.
ही कल्याण शहर भारतीय जनता पार्टीची मानाची हंडी आहे. दरवर्षी याच उत्सवात, याच जोमात हा dahihandi उत्सव या ठिकाणी होत असतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मिळून हा उत्सव साजरा इथे करत असतो आम्ही. आज सकाळपासून बघाल तर जवळजवळ 200हून अधिक पथकं इथे येऊन गेलेली आहेत आणि त्यांनी सलाम्या देऊन गेले आहेत आणि मोठा उत्साह या कल्याणकर नागरिकांमध्ये आपण पाहत असाल का, जिकडे पाहाल तिकडे माणसं आहेत. मोठ्या उत्साहात दरवर्षी त्या उत्साहात हा साजरा केला जातो. मी एकच सांगेन गोविंदा पथकाच्या माध्यमातून, आज जसं आपण एकमेकाला आधार देऊन वरती शेवटच्या थरापर्यंत यशस्वी होण्यासाठी मदत करतो, तर खऱ्या आयुष्यात आपण रोजच्या जीवनामध्ये असंच एकमेकाला सहकार्य करत असलो, करत राहिलो तर हा समाज, हा देश या जगाच्या पाठीवरती सर्वात वरच्या थरावरती जाऊन राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपली संस्कृती आहे, जी संस्कृती आपल्याला देवांनी दिलेली आहे, ही संस्कृती जर आपण पाळली तर नक्कीच हा देश वरती, सगळ्यात वरती. आज 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, पण ती पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था व्हायला वेळ लागणार नाही. तर हे गोविंदाचा आदर्श जर आपण घेतला आणि प्रत्येकाला जर आधार देऊन वरती नेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच हा देश सर्वात मोठा देश म्हणून या जगामध्ये नामांकित होईल.
सर, एकूणच आपण आता संपूर्ण महाराष्ट्राचा सोबत भारताचा विचार केला तर महिलांवर विविध ठिकाणी अत्याचाराच्या घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण एकीकडे मोठ्या प्रमाणात हा असा उत्सव साजरा करतो, ज्यातून सगळे बांधव, महिला, आपल्या छोट्या मुली सुद्धा यामध्ये सहभागी होतात. मराठमोळा असा हा सण आहे, त्याला आता खेळाचा दर्जा मिळालेला आहे. तर खेळाचा दर्जा मिळाल्यानंतर एकूणच तुम्ही काय सांगाल आणि अशा ज्या घटना होत आहेत त्या घटनांच्या विरोधात तुमचं काय वक्तव्य असेल?
नाही, या घटना ज्या आहेत त्या निषेधार्थ आहेत आणि आपण या खेळाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर खेळ हा एकमेकाला सहकार्य करण्याचा शिकवतं आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ते खेळाचा आदर्श घेतला तर कुठे या देशामध्ये घडणार नाही. आपल्या हिंदू संस्कृती, हिंदू धर्माची संस्कृती असेल, इतर धर्मांची देखील जी खरी संस्कृती आहे ती जर पाळली तर या देशामध्ये अशा घटना होणार नाही. आणि जर अशा घटना घडत असतील तर त्याला, त्या नराधमाला वेळीच ठेचलं पाहिजे. त्याला कुठलीही दयामाया हयगय केली गेली नाही पाहिजे. पोलिसांच्या माध्यमातून असेल, समाजाच्या माध्यमातून असेल, त्याला कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. कारण की एखादी मुलगी ही कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची मुलगी आहे, ही आदर्श आहे. ज्या समाजामध्ये आपण जे आपण वावरतोय त्याला एकमेव कारणीभूत ही महिला आहे.
महिला आम्हाला जन्म देते आणि आज हे क्षण आम्हाला अनुभवायला मिळतात, तर तिच्यावरती अन्याय होत असेल तर आमच्यासारख्या जगण्याचा अधिकार नाही. या भूमिकेतनं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत असतो. असे जर नराधम या परिसरामध्ये, या समाजामध्ये जर तयार होत असतील तर त्याला ठेचण्याचंच काम झालं पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीने तर या पूर्ण समाजाने अशा यांना ठेचण्याचंच काम केलं पाहिजे.
एकूणच आणि जसं आपण पाहतो की dahihandi जी आहे ती आता फक्त पुरुषांसाठी मर्यादित नाही राहिलेली आहे, खांद्याला खांदा लावून महिला सुद्धा सहभागी त्यामध्ये होत आहेत. तर तुम्ही महिलांना आणखी त्यांच्या सुरक्षेसाठी किंवा त्यांच्या एकूणच करिअरसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
महिला या स्वतःची सुरक्षा करण्यामध्ये सक्षम आहेत, परंतु त्यांना जे या समाजामध्ये फ्रीडम दिलं पाहिजे, जे आपण देखील आपल्या घरातल्या महिलांना सेल्फ डिफेन्स असेल किंवा त्यांना देखील स्वतःचा डिफेन्स करण्याची जी क्षमता निर्माण करण्यासाठी ज्या काही गोष्टी केल्या पाहिजेत त्या आपण स्वतःहून आपल्या घरातनं सुरुवात झाली पाहिजेत. पुरुष आणि स्त्री त्याच्यामध्ये कुठलाही क्षमतेचा फरक नाही. देवाने दोघांना सक्षम बनवलेलं आहे. फक्त आपण समाजाने त्यांना किती वाव दिला पाहिजे हा एक महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक स्त्रीला तिला संरक्षण करण्यासाठी आपण लहानपणापासून तिला ते जे फ्रीडम आहे ते तिला दिलं पाहिजे. ती देखील स्वतःचं रक्षण करू शकते, परंतु आपण कुठेतरी महिलेला लहानपणापासून ती प्रोटेक्शन देऊन ठेवतो. ते प्रोटेक्शन देण्याचं जर टाळलं तर ती देखील एक सक्षम आहे, ती स्वतःचं प्रोटेक्शन. एकच सांगेन की भारतामध्ये, देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किंवा या शहरामध्ये सर्वांनी एकोप्याने राहिलं पाहिजे. जात, धर्म या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. आज आपण बघत असाल, इथे कोणी तुम्हाला दिसतंय? कोण दिसतंय का कुठल्या जाती धर्माचा? एकच आहे, एकच गोविंद आहे. त्याच्यामुळे जर ही भावना घेतली आणि काम केलं तर या देशामध्ये कुठलीच अडचण येणार नाही.
एकूणच आपल्याला भाजप कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महिलांना वाव देणं, त्यांना फ्रीडम देणं फार गरजेचं आहे, पण महिलांनी सुद्धा आपल्या फ्रीडमचा गैरफायदा न करता जास्तीत जास्त आपल्या क्षेत्रामध्ये कशी मोलाची कामगिरी करता येईल आणि स्वतःचं स्वसंरक्षण कसं करता येईल हे निश्चित पाहिलं पाहिजे. मोठ्या संख्येनं इथे आहेत आणि एकूणच आपण पाहतोय की रात्री उशिरापर्यंत इथे वेगवेगळी गोविंदा पथकं येत असतात आणि dahihandi फोडण्यासाठी प्रयत्न करीत असतात.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemajha.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.